नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता आदेश बांदेकर स्वतः मात्र आता ऋषिकेशला मानाचा फेटा बांधतात आणि सांगू लागतात की बायकोच्या सन्मानासाठी तुम्ही घर सोडलं होतं, आज त्याच मान सन्मानाने तुम्ही तुमच्या घरामध्ये परत जा. आणि त्यानंतर आता जानकी ऋषिकेश सोबत सगळ्या कलाकारांची आता मिरवणूक निघत असते आणि आता मिरवणुकीमध्येच रणदिवेंच्या घरापर्यंत पोहोचायचं असतं. दुसरीकडे मात्र इकडे सुमित्रा सगळ्यांची वाट बघत असते आणि फारच आतुर असते की कधी येणार ते दोघं जण. तेव्हा मात्र आता अवंतिका आणि या सुमित्राला फारच हसू येतं की किती ती घाई, जरा शांत व्हा. तर तेव्हा सुमित्रा म्हणू लागते, अगं बघ ना किती वेळ झाला अजून आले कसे नाही. आणि लगेचच आता अवंतिका म्हणते की हो बरोबर आहे, अशी सासू बघायला नशीबच लागतं. तेव्हा सुमित्रा म्हणतो मग पहिली सासू असशील जी सुनेची एवढी आतुरतेने वाट बघते. तेव्हा पुढे ती म्हणू लागते की फक्त सुनेचीच नाही रे, माझ्या ऋषिकेशची सुद्धा मी वाट बघते आहे. आणि त्यानंतर मात्र आता त्यांची आतुरता एकदमच असते की कधी येणार कधी येणार म्हणून ते वाट बघत असतात. इतक्यात आता खाली सारंग आणि ऐश्वर्या उतरून येता. इकडे मात्र ऐश्वर्या आता पुन्हा सारंगाला खुणवते. तर लगेचच आता पुढे सुमित्रा म्हणत असते की माझ्या घरची लक्ष्मी आहे ती आणि कधी ती या घरामध्ये येईल मला असं झालं आहे. तर लगेचच आता सारंग लगेच जातो धावून आणि म्हणू लागतो की ती या घरची लक्ष्मी, अगं ती जानकी लक्ष्मी नाही कैदासीन आहे कैदासीन. आणि असं म्हणून आता जानकीचा खूप अपमान करतो आणि तिला वाटेल तसं बोलतो. त्यानंतर मात्र पुढे ऋषिकेशला म्हणतो तो ऋषिकेश सावत्र आहे सावत्र. आणि आता मात्र इकडे सुमित्राचा प्रचंड संताप होतो आणि त्यानंतर मात्र आता सुमित्रा पुढे काही त्याला बोलूच देत नाही, कारण आता तो त्यांचा दोघांचा खूप अपमान करतो. त्या दोघांमुळे आमच्या आयुष्याची माती झाली आहे आणि ते कसले लक्ष्मी वगैरे असं तो खूप बोलतो. इकडे मात्र सुमित्राचा प्रचंड संताप होतो आणि आता सुमित्रा मात्र त्याला खूप मारते आणि हा सगळा प्रकार बघून घरातल्यांना आता फारच भीती वाटू लागते. इकडे ऐश्वर्या मात्र प्रचंड घाबरून जाते आणि आता सुमित्रा आज मात्र त्याला मारायचं थांबतच नाही, त्याला खूप मारते आणि त्याला म्हणते तू त्याला सावत्र म्हणतो, अरे असा भाऊ मिळायला नशीब लागतं, त्याचं रोज आहे ना पाय धुवून पाणी पीत जा तरी सुद्धा तुला कमीच पडणार आहे. आणि त्यानंतर मात्र तुला त्यांचं वागणं दिसतं आणि तू तुझी बायको काय वागते हे दिसत नाही का, हिच्या नादी लागतो. आणि पुन्हा आता त्याला खूपच बोलू लागते, तू जर पुन्हा असं काही वागलास ना तर लक्षात ठेव आता किती तुझ्या पुढे जीव ओतायचा मला तर कळतच नाही, मी तर आहे ना वैतागून गेले, तुझ्याशी कसं बोलायचं ना तेच समजत नाही. पण नाही, मी आज शांत बसणार नाही, तुला जर त्यांचा इतकाच अपमान करायचा आहे ना तर तुला पण मी सोडणार नाही. आणि असं म्हणून आता ती डायरेक्ट झाडूच घेते आणि आता झाडूनीच मात्र सारंगाला खूप मारते. सारंग म्हणतो आई नको ना, तर तेव्हा मात्र आता तरीसुद्धा सुमित्रा त्याला झाडूनी प्रचंड मारते आणि इकडे ऐश्वर्या घाबरून तिथून पळून रूममध्ये निघून जाते. त्यानंतर आता सुमित्राला मात्र अवंतिका आणि सौमित्र शांत करतात आणि तिला पाणी वगैरे देतात. तेव्हा ती म्हणू लागते अगं लहान लहान म्हणून ह्याला किती लाड केले, ह्याचं सगळं काही पूर्ण केलं, पण आता हा बघ ना सुधरायचंच नाव घेत नाही, कसा वागतो आहे हा, काही कळतंय का याला? आणि आता सारंग सुद्धा तिथनं रडतच आपल्या रूममध्ये निघून जातो. दुसरीकडे आता सुमित्राची अवस्था खूप खराब खराब असते. तेवढ्यातच धावत तिथे गुलाब येतो आणि तो सांगू लागतो, चला लवकर बाहेर, मिरवणूक आली आहे, दादा वहिनी आले आहे. तर आता सगळे आनंदामध्ये बाहेर पोचतात. इकडे लेझिम वगैरे सगळेजण करत असतात आणि तेवढ्यात मात्र जानकी आणि ऋषिकेशची मिरवणूक येत असते. वरती येऊन सारंग ऐश्वर्याला बोलू लागतो, बघितलं ना काय झालं? तर लगेचच आता ऐश्वर्या म्हणते, हो ना, आपलं नशीबच आपल्याला साथ देत नाही, काय म्हणायचं. त्यात तुमची आई तुम्हाला अजून मारते, एवढ्या मोठ्या मुलाला कोण मारतं का, कोण हात उचलतं का? आणि तुम्ही शांत का बसता हो, तुम्हाला काही करता येत नाही का? तर लगेच सारंग तिच्यावर जोरात धावून जातो आणि म्हणतो, काय करायला हवं मी, माझ्या आईवर काय हात उचलायला हवा का? आणि तेव्हा मात्र आता ऐश्वर्याही शांत बसते. दुसरीकडे मात्र आता जानकी घरी आल्यावर तिथे सुमित्राच्या नानांच्या सगळ्यांच्या पाया पडते. त्यानंतर मात्र आता ओवीसुद्धा आजीच्या जवळ येते, नानांच्या जवळ येते. इकडे मात्र आता सुमित्रा तिथे आलेल्या सगळ्या पाहुण्यांना नमस्कार करते. त्यानंतर मायने ऋषिकेशच्या गालावर खांद्यावरनं हात फिरवते, परंतु ऋषिकेशच्या मनातील राग मात्र अजून काही गेलेला नसतो. इकडे मात्र आता ऐश्वर्या आजीला सांगते की ही माती तुम्ही वरून टाकायची जानकीच्या अंगावर. तेव्हा मात्र आता आजी म्हणते, नको बाई, आणि तिने आता घर तिचं आहे, तिने जर मला काशीला बिशीला पाठवून दिलं तर काय करणार मी? तर लगेचच आता ऐश्वर्या नाटक करते, आजी तुम्ही पण असं वागणार का आता आमच्याशी? बरोबर आहे ना, आता मी तुमची गुंडी राहिली नाही, आता तुम्ही पण आमचे हाल हाल करा. बघितलं ना आईंनी किती मारलं सारंगला. तर लगेच आता आजी पण रडू लागते, हो ना बरोबर आहे, पण मी करणार तुझं काम, देणार तुला साथ. इतक्यात मात्र आता पुन्हा तिथे सारंग आणि ऐश्वर्या उभे असतात. तर आता सगळ्यांसमोर सुमित्रा त्यांना बोलवते. आता सारंग घाबरतो, परंतु सुमित्रा जोरात इकडे म्हणून आवाज देते. तेव्हा आता दोघेही जण समोर जातात आणि सुमित्रा मात्र त्या दोघांची माफी मागायला लावते. तेव्हा मात्र लगेचच ऐश्वर्या म्हणते, आम्ही नाही मागणार त्यांची माफी वगैरे, ही या घरामध्ये घर तोडायला आली आहे. आणि तेव्हा आता जानकी तिला आठवण करून देते की मी माझा शब्द पाळला आहे आणि मी या घरामध्ये पुन्हा आली आहे वाजत गाजत, पण आता तुला मात्र लक्षात आहे ना? तर लगेचच ती बोलते, बघितलं ना, ही फक्त घर तोडायला आली आहे, आम्हाला धमक्या द्यायला आहे, या घरासाठी फक्त मी लढत राहणार आहे, असं म्हणून पुन्हा वाद होऊ लागतो. तेव्हा आता जानकी म्हणते, पाहुणे मंडळी आले आहे, त्यांच्यासमोर रणदिवींची शोभा करू नको. आता मात्र ऋषिकेश तिला शांत राहायला लावतो, जाऊ दे, सोडून दे. पुढे मात्र आता लगेचच नित्याचं लक्ष वरती जातं की वरती आजी काय करत आहे म्हणून ती टेरेसच्या दिशेने जाते. इकडे मात्र आता ऐश्वर्या म्हणते, मला माफी मागायचीच असेल ना तर मी आमच्या आईंची माफी मागेल. आणि असं म्हणून आता सगळ्या गावासमोर हात जोडून सुमित्राची माफी मागण्याची नाटकं करू लागते. इतक्यात मात्र आता मागणं नित्या येते आणि आजी इथं काय करत आहे असं विचारू लागते. तेवढ्यात मात्र आता आजी म्हणते, काय नाही, मी कुठे काय करते आहे, तुमच्या मागे काय आहे, हातात काय आहे असं विचारल्यावर ती म्हणते काहीच नाही. आणि तेवढ्यात मात्र आता काही नाही म्हटल्यावर अचानक त्या दोघीजणी खाली बघतात की बघा कसं छान मिरवणूक वगैरे आली आहे. आणि तेवढ्यात मात्र आजीच्या हातातनं मातीचे पुढे सटकतात आणि ते ऐश्वर्या आणि सारंगच्या डोक्यावर येऊन सांडतात. त्यामुळे आता सगळं गाव त्यांना खूप हसू लागतं आणि त्यानंतर मात्र आता लगेचच इकडे आजी म्हणते, बापरे आता काय माझं खरं नाही. दुसरीकडे सुमित्रा विचारते, आई तू वरती काय करते आहे? तर ती म्हणते, काय नाही, मी सहज आले होते पण ते चुकून पडलं माझ्या हातनं. आणि लगेचच नित्या म्हणते, आजी ह्या वयात खोटं बोलू नये. आणि तेव्हा आता आजी शांत होते. दुसरीकडे मात्र आता लगेचच जानकी ऐश्वर्या आणि सारंगाला म्हणते, असं असतं, आपण जे पेरतो ना तेच उगवतो. आणि त्यानंतर मात्र आता पुन्हा ढोल ताशांचा गजर होतो आणि ऋषिकेश मात्र जानकीला उचलून घेतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ऋषिकेश आणि जानकी दरवाजामध्ये आलेले असतात. त्यानंतर जानकी उखाणा घेते आणि रणदिवेंची थोरली सून म्हणून या घरात प्रवेश करणार असं ती उखाण्यामध्ये बोलते आणि माप ओलांडून पुन्हा घरामध्ये प्रवेश करते. त्यानंतर मात्र आता दुसरीकडे ऐश्वर्या प्रचंड चिडलेली असते आणि आरशात बघून स्वतःशीच बोलत असते की तू या घरामध्ये आली आहे पण या घरामध्ये आल्याचा तुला चांगलाच पस्तावा होणार आहे असं मात्र ती बोलत असते. आता मी असा काहीतरी प्लॅन करेल ना, तू बघतच राहते. दुसरीकडे मात्र आता सौमित्र आणि अवंतिका जानकी ऋषिकेशला म्हणत असतात की दादा वहिनी तुम्ही आता तुमची रूम घ्या. तेव्हा ती म्हणू लागते, हो पण मी तुम्हाला गेस्ट रूममध्ये राहू देणार नाही. तर तेव्हा आता सौमित्र म्हणतो, हो पण आमच्या रूममध्ये आता सारंग आणि ऐश्वर्या राहतात ना. तर जानकी म्हणते, बरोबर आहे. तर पुढे ती वाक्य म्हणायच्या आधी लगेच अवंतिका म्हणते, हो तुम्ही म्हणता ना जे ज्याचं आहे ते त्याला भेटलंच पाहिजे. तर जानकी म्हणते, हो बरोबर बोलते तू, त्यामुळे आता तुम्ही रूमच्या बाहेर जायचं नाही, बाहेर जातील ते सारंग आणि ऐश्वर्या असं म्हणून आता ती सगळ्यांसमोर आपला निर्णय देते. आणि आता ऐश्वर्या आणि सारंगला मात्र त्यांच्या रूमला पण आता बाहेर पडावं लागतं, रूममधनं सुद्धा बाहेर पडावं लागतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.